भाजपवाल्यांकडे स्वतःचे ओरिजनल लोक राहिलेत किती? शिंदे कुटुंबीय कायम काँग्रेससोबत, यशोमती ठाकूर यांचा विश्वास. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी भाजपमध्ये येण्याची ऑफर देण्यात येत असल्याचा मोठा गौप्यस्फोट केला. या खंबळ खळबळजनक वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात चर्चेला उधाण आले. नुकतेच काँग्रेस नेते मिलिंद देवरांनी काँग्रेसची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसला मोठं खिंडार पडलेलं आहे. अशात सुशीलकुमार शिंदे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. असे असले तरी काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांनी प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे हे कायम काँग्रेससोबतच असतील हा विश्वास व्यक्त केला. प्रणिती शिंदे आणि काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना भाजपकडून ऑफर आल्या असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मुळात भाजपवाल्यांकडे स्वतःचे ओरिजनल लोक राहिलेत किती? आमच्या पक्षातील लोक भाजपमध्ये घेण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र मला विश्वास आहे प्रणिती शिंदे आणि काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे हे कायम काँग्रेससोबत राहतील. शिंदे कुटुंबीय कॉ कट्टर काँग्रेसचे असून ते सर्वधर्म समभाव आणि व्यापक विचारधारेचे आहेत. त्यामुळे ते नेहमी काँग्रेससोबत राहतील असा काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांनी बोलता विश्वास बोलताना व्यक्त केला. पक्ष सोडण्यामागे दोन मुख्य कारण असतात. एक म्हणजे भीती, नाहीतर सत्तेची ताकद. ही दोनच कारणे असू शकतात. नाहीतर आईवडिलांना कोणी सोडतात का, असं देखील यशोमती ठाकूर म्हणाल्या.
ते अनेक छोटे पक्ष आहे जे महायुतीमध्ये समाविष्ट आहे, मात्र त्यांच्यावर अन्याय होत असल्याचा आरोप नेहमी होत आहे. कसं बघता तुम्ही?
नाही, छोटे पक्ष भाजपला संपवायचेच आहेत. भाजपला एकतर टू पार्टी किंवा one single party, one one nation one party असंच करायचं आपल्याला दिसतंय. ते काय फार महत्त्व देतात आहे लहान पार्टीला किंवा ज्या प्रकारे ते षडयंत्र रचतात त्याच्यामध्ये त्यांना तोडफोडच करायची आहे हे दिसतंय आणि संपवायचे आहेत त्यांना छोटे पक्ष सगळे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.